yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
अधिवेशन अर्थसंकल्पाचे मात्र टेन्शन चर्चा जरांगे पाटलांची.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला. या अधिवेशनामध्ये चर्चा मात्र मराठा समाजाच्या आंदोलनाची आणि manoj jarange patil यांचीच. आंदोलनाची आणि manoj jarange patil यांची एसआयटी चौकशी करण्याची मागणी अधिवेशनात चांगलीच गाजली.
हे आधीपासून कुठल्या पक्षाचा प्रचार करत होते, सगळ्याची एसआयटी झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
अपशब्द बोलल्याप्रकरणी जरांगे पाटील यांनी फडणवीस यांची माफी मागितली.
हे शब्द मागे घेतले आणि दिलगिरी पण व्यक्त केली.
मात्र माझी एसआयटी काय कोणतीही चौकशी करा असे खुले आव्हान जरांगे पाटील यांनी दिले आहे. 31 जानेवारीपर्यंत मराठा समाज आंदोलनकर्त्यांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेतले जातील असे आश्वासन शासनाच्या वतीने विधानसभेत देण्यात आले. मात्र आता आंदोलने केली तर गुन्हे दाखल केले जात आहेत. एसआयटी चौकशी, विविध आरोप प्रत्यारोप आणि गुन्हे दाखल करून जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धार कमी करण्याचा गृह खात्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. अर्थसंकल्पातून महिला सक्षमीकरणाचा नारा देण्यात आला. प्रत्येक जिल्ह्यातील 1 लाख महिलांना शासकीय योजनेचा थेट लाभ मिळणार. 1 मार्चपासून 10वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू होणार. Solapur जिल्ह्यातील 65,749 विद्यार्थी 182 केंद्रांवर देणार परीक्षा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरात पार पडला प्रभाकर महाराजांचा रथोत्सव आणि पालखी मिरवणूक. Solapur गुन्हे शाखेने 6 गुन्हे उघडकीस करून 9,90,000चा मुद्देमाल केला जप्त. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे सोमवार दिनांक 4 मार्च रोजी साजरा होणार लोकशाही दिन.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना ईडीचे 8व्यांदा समन्स, आता 4 मार्चला चौकशीसाठी बोलावले.
मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात. 26 फेब्रुवारीपासून राज्यात आरक्षण लागू. शासन निर्णयासह राजप्रत करण्यात आले जारी. 6,00,522 कोटी रुपयांची तरतूद असलेला अंतरिम अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केला सादर. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना 1.5 वर्ष मुदतवाढ मिळण्याची शक्यता. मुख्यमंत्री सकारात्मक, लवकरच फाईलवर सही करणार. पंचायत सिरीज फेम अभिनेत्री आंचल तिवारीचा रस्ते अपघातात मृत्यू. भीषण अपघातात आणखी 9 जणांनी गमावला जीव.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
महायुती सरकारचं बजेट म्हणजे यांचे कंत्राटदार मित्र जोमात आणि शेतकरी कोमात. उद्धव ठाकरेंची अर्थसंकल्पावर बोचरी टीका. मराठा समाज आणि राज्य सरकारमधील संघर्ष वाढणार. अंतरवालीतील मंडप हटवण्याच्या हालचाली. ज्येष्ठ गायक पंकज उधास अनंतात विलीन. वरळी हिंदू स्मशानभूमीत अखेरचा निरोप देताना कुटुंबियांना अश्रू अनावर. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर बुधवारी 4000 जमा होणार. नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2 हप्ते मिळणार. मराठा कुणबी नोंदींबाबतची जरांगेंची आकडेवारी चुकीची, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांचा दावा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
मूळचा तजाकिस्तानचा असलेला गायक बिग बॉस फेम अब्दू रोजिकची आज मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी चौकशीसाठी ईडीसमोर हजर राहणार. शाळेच्या अभ्यासक्रमात आला रोहित शर्माचा धडा. तामिळनाडूमधील शिक्षक 11वीच्या विद्यार्थ्यांना रोहित शर्माच्या जीवनावर देतायत शिक्षणाचे धडे. शिवसेनेच्या पक्षनिधीवरून पुन्हा एकदा राजकारण, प्रकरणाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी होणार. अजित पवारांचे मेळावे आणि प्रतिसाद पाहून शरद पवारांचं आता मिशन बारामती, जुन्या पदाधिकाऱ्यांसमवेत घेणार बैठका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.